नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. ताजुद्दीन बाबानगर आणि आयशा कॉलनी या भागामध्ये एक होर्डिंग लावण्यात आलेलं आहे आणि ते होर्डिंग लावले ते या नागरिकांनी इथं राहणार आहे. दुपारचे जवळपास 2:30 वाजत आहेत. आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. काय नेमकं ते होर्डिंग आहे, कशासाठी ते होर्डिंग लावलेलं आहे?
इथं रस्ते नाही, नाली नाही, 15 वर्ष झालं आहे. आम्ही इथं खूप
होर्डिंग काय लावलंय तुम्ही?
बहिष्कार आहे मतदानवरती. आम्ही बहिष्कार करणार आहोत आणि जे रोड बनवणार आहे त्यावरतीच वोट देणार आहोत आम्ही. जे म्हणजे आम्हाला इथं रोड वगैरे, नाली वगैरे बनवणार आहे, आम्ही त्यालाच वोट करणार आहोत, नाही तर नाही करणार. किती पण इलेक्शन आले तरी पण आम्ही वोट नाही करणार. रोड बनणार, नाली बनणार, इथं लाईट खंबे बनणार तरी आम्ही वोट देणार त्यांना.
हे निवडणूक लोकसभेचे आहे. लोकसभेचं काम आणि महानगरपालिकेचं काममध्ये फरक असतो आणि हे शहराचा विकास करणं, महानगरपालिका असेल, आमदार निवडणूक असेल, या निवडणुकीमध्ये हे मुद्दे असायला पाहिजेत. तुम्ही हे सूचना आमदारांना, नगरसेवकांना दिली होती?
आम्ही नगरसेवकांना खूपदा, आम्ही सगळेजण मिळून आम्ही तिथं जाऊन खूपदा त्यांना विनंती केलो, अर्ज दिलो, पत्र दिलो. महानगरपालिका तर आम्ही इथून आमची स्वतःची गाडी करून, पैसे घालून तिथं जाऊन आम्ही सगळं त्यांना अर्ज करून सुद्धा त्यांनी आम्हाला काहीच रोड नाही, नाली नाही, काहीच नाही, आमच्याकडे वोट नाही आहे तुमची, असं करून आम्हाला हाकलून दिलेलं आहे. तिथून वोट काहीच आमचं काहीच असं आम्हाला हे केले नाही, त्यांनी सपोर्ट केले नाही कोणत्याच गोष्टीने. आणि रोड नाली तर नाहीच म्हणले, तर वोट नाही देणार तर आम्ही करणार नाही म्हणून आम्ही पण बहिष्कार करणार आहोत. जे आम्हाला नाली आणि रोड बनवणार त्यांनाच आम्ही वोट देणार आहोत.
लातूर शहरातील ताजुद्दीन बाबा नगर या ठिकाणी जवळपास 600 ते 700 मतदान या ठिकाणी असू शकतात असा अंदाज इथले नागरिक सांगत आहेत. जेवढे महिला आहेत तेवढे देखील पुरुष आहेत आणि त्यांचं मतदानावरती बहिष्कार आहे. किती दिवस राहणार आहे?
जेव्हापर्यंत आमची रोड नाली नाही बनणार तेव्हापर्यंत आम्ही बहिष्कार करणार आहोत आणि जेव्हा रोड नाली होईल त्यांनाच आम्ही वोट देणार, त्यांना सपोर्ट करणार आम्ही फुल.
काय सांगताल प्रशासनाला?
आमची नाली आणि रोड बनावे, खांब जिथं जिथं नाही खांब तिथं तिथं यावे आणि लाईटी खांबाला यावे आणि सगळीकडेच व्यवस्थित रोड वगैरे यावे आणि आमची सोय एवढी करून द्यावे त्यांनी. आणि नळाचं पण पाणी कमी येत आहे, त्याबद्दल पण बोलावे त्यांनी.
इथं अजून एक नागरिक आहेत. काय आहे नेमकं, काय अडचण आहे, काय सांगता?
बघा, आमची अडचण ही आज नाही, 15 वर्ष झालंय. 15 साल से जो है ना हम लोग यहाँ तकलीफ में हैं. 15 साल से जो है ना महानगर पालिका को बोल रहे हैं, हम निवेदन दे रहे हैं, अर्ज दे रहे हैं. क्या ये आज की नवी बात नहीं है ये, क्या अब महानगर पालिका हमारी नहीं सुन रही बोल के क्या और वो सुन नहीं रहे बोल के हमारे को जो है ना ये बहिष्कार करने की जरूरत पड़ी. हालांकि बहिष्कार करने का अधिकार नहीं है, लेकिन देखो हर नागरिक को अपना मतदान करने का अधिकार है क्या, लेकिन हमारे को ये लोग नहीं सुन रहे बोल के. हालांकि ये लोकसभा इलेक्शन है, लोकसभा से और गटार नाली से कोई संबंध नहीं, मैं मानता हूँ, लेकिन जब ये लोग सुन रहे नहीं, अब इनके पास जा रहे हैं हम, तो ये क्या बोलते हैं मालूम है? तुम अभी आके रहे वाले हैं, तुम्हारा मतदान नहीं है, फलाना नहीं, ये नहीं, वो नहीं है करके ये नगर सेवक जो चार है, हाँ सुनो, ठीक है, ठीक है, तेरे अब ये जो नगर सेवक है उसको मेरा मतदान नहीं, लेकिन यहाँ के आमदार को तो है ना, लातूर का नागरिक हूँ कि नहीं मैं? हम्म?
आमदार को मिले क्या?
हाँ, आमदार को भी मिले आला हूँ मैं, आमदार को दो बार मिले आला हूँ. ठीक है बोले, तुम्हारा काम हो जाएगा बोले, क्या. हाँ, और यहाँ तक कि खासदार को जाके भी मिल के आया मैं. खासदार ने भी क्या बोले, ठीक है, आमचा फंड येऊ लागलाय और फंड आल्यावर तुमचा काम करतो. हम्म? अब उसके कुछ फोटो हैं.
मागणी क्या है अभी?
मांगनी सिर्फ यहाँ का रोड, गटार और कुछ खंबे डाले. ये भी खंबे जो दिख रहे हैं ना आपको, ये हमने हमारे पैसों से डाले वाले हैं.
गटरा दिख रहे ना इस साइड में चाचा?
ये गटार अधूरी, ये आधी गटार बनाए वाले.
बनाए ना मगर.
हाँ, मगर बना के उसका देखो पानी जा रहा है कि नहीं जा रहा है, कैसा बनाए उसको, कोई मतलब है क्या उसका? सुनो, काम करे वो आधी गटार है. और ये जो यहाँ जो आपको दिख रही ये खंबे तार, ये हमारे पैसों से खंबे लाए वाले हैं और हमारे पैसों से करे वाला है ये. क्यों हमको यहाँ रहना था, हाँ? लाइट नहीं थी, ठीक ठीक है, उधर थोड़ी बहुत तार, उधर थोड़ा बहुत हुआ काम, लेकिन ये तो हमने खुद करे वाला है क्या, उन्होंने कुछ नहीं करे यहाँ पे. अब उनको खाली खंबे पे लाइट ला के लगाओ बोले तो लाइट ला के लगाने के तैयार नहीं. ये भी जो दिख रही लाइट, ये हमने लगाया वाला है.
या भागातील नागरिक त्रस्त आहेत, कारण की या ठिकाणी मूलभूत सुविधा नाहीत, रोड नाहीत, गटार नाहीत, स्ट्रीट लाईट नाहीत, पोल नाहीत. या मागणीसाठी यांनी मतदानावर बहिष्कार टाकले, कारण की जेणेकरून सगळं प्रशासनाचं लक्ष वेधित करावं या उद्देशानं हा मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. पहिला दिवस आहे. कॅमेरामॅन संतोष मानेसह हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.